दर्शना दत्तू पवार असं या तरुणीचं नाव आहे. ती नुकतीच एमपीएससीची परीक्षा पास झाली होती. तिची वन परिक्षेत्र अधिकारीपदी निवड झाली होती. 15 जून रोजी नऱ्हे आणि सिंहगड रोड पोलीस स्टेशनमध्ये ही तरुणी हरवली असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र सकाळी राजगडाच्या पायथ्याशी तिचा मृतदेह आढळून आल्यामुळे सगळीकडेच खळबळ उडाली. वेल्हे तालुक्यात असणाऱ्या राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या सतीचा माळ या परिसरात या मुलीचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले होते. मृतदेहाच्या जवळ काही वस्तू सापडल्या असून त्यावर पोलिसांनी तरुणीची ओळख पटवली. संबंधित तरुणी ही पुण्यात एमपीएससी करत होती. ती परीक्षा पास झाली होती. मात्र आता या तरुणीचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडालेली आहे. तिच्या कुटुंबांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहे. गुन्हेगारांना तातडीने लगेच शिक्षा द्यायला हवी, तेव्हा असे गुन्हे घडणार नाहीत, अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.